चांगली मारुती पाचशे सव्वा पाचशे, बाकी साडेचारशे.
आणि हायस्ट?
हायस्ट साडेपाचशे.
हाईएस्ट का सात सौ पच्चीस रुपये. ईरान का माल सब छः रुपए के ऊपर नहीं.
छे सौ.
हाँ, छः सौ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Farming Life या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि सकाळचे वाजलेले आहे साडेसहा. आपण या व्हिडिओमध्ये आजचे बाजारभाव बघणार आहोत. कुठला माल आहे वा?
माळे तुम्हाला.
कोणती व्हरायटी आहे?
योगी पस्तीस ग्राफ्टिंग.
योगी पस्तीस ग्राफ्टिंगची आहे का? कितवा तोडा आहे हा?
हा पाचवा तोडा आहे.
अं, काय भाव दिल्या?
बंद भाव ते पण तरी पावणे सहाशे पर्यंत लागेल.
पावणे सहाशे. बर, माल बघू शकता मित्रांनो, मालाला चमक आहे. अं, काय लेवल होती आजची सरासरी?
अं, पाचशे ते साडेपाचशे पर्यंत आहे.
साडेपाचशे पर्यंत. हायस्ट?
सहाशे पर्यंत असेल बहुतेक.
बर, ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल आहे हो?
आस्था.
कोणती व्हरायटी?
योगी पस्तीस.
काय भाव दिलेला आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे का? बरं, ठीक आहे मित्रांनो, साडेपाचशे रुपयाने योगी पस्तीस दिलेला आहे. नवीन माल आहे, सुपर माल आहे, मालाला चमक आहे. काय भाव दिले रे आज?
आज दिले सहाशे पंच्याहत्तर दिले.
सहाशे पंच्याहत्तर.
हा, एकवीस चौऱ्याहत्तर आहे.
कोणती व्हरायटी? कितवा तोडा आहे?
हा जो पाचवा तोडा आहे आता.
हा हा कुठला माल आहे हा?
हा पिंपरी अंचला हस्ता शिवार.
पिं पिंपरी अंचला.
हा.
काय लेवल होती मार्केटमध्ये सरासरी?
अं, सरासरी पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सहाशे पंच्याहत्तर दिली.
बर, आणि अ,
अं, विरांगी गेली सातशे वीस पर्यंत.
विरांगला सातशे पर्यंत आहे का?
हा.
हायस्ट गेली असेल मग साडेसहाशे.
हा, इष्ट गेली ती. हा.
माल वगैरे सुपर आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, क्वालिटी चांगली नाही मालाला, एकवीस चौऱ्याहत्तर आहे ना.
साडे सहाशे पंच्याहत्तर रुपये. हा, एकवीस चौऱ्याहत्तर.
त्याच्या
मार्केटमध्ये हायस्ट कोणत्या व्हरायटी जाता?
अं, एकवीस चौऱ्याहत्तर, वीस अठ्ठेचाळीस, विरांग आणि एक अं, ही
अलंकार.
अलंकार.
बर, ठीक आहे, धन्यवाद. सागर भाऊ, आज काय लेवल आहे सरासरी?
आज लेवल चांगली मारुती पाचशे सव्वा पाचशे, बाकी साडेचारशे.
आणि हायस्ट?
हायस्ट साडेपाचशे.
हाईएस्ट का सात सौ पच्चीस रुपये.
कोणत्या अं, मंडीला माल जातो तुमचा?
ऑल इंडिया जातो.
यार.
किती कॅरेट घेता रोज तुम्ही?
पंधरा सोळा हजार जाळी.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. काय भाव दिली हो आज?
पाचशे एकवीस.
कोणती व्हरायटी?
योगी पस्तीस.
ग्राफ्टिंगची आहे का साधी आहे?
साधी.
बरं, काय लेवल होती आज मार्केटमध्ये सरासरी?
साडेपाचशे पर्यंत.
अं, माल कुठला आहे हा?
पिंपरी चला.
पिंपरी अंचला. प्लॉट कसे आहे तिकडे?
प्लॉट चांगला आहे.
कितवा तोडा आहे हा?
हा पाच सातवा तोडा आहे.
सातवा. बरं, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, माल बघू शकता, मालाला क्वालिटी आहे.
कोणती व्हरायटी होई?
विरांग विरांग.
विरांग का?
हां.
अ, काय भाव दिली?
ही सहाशे रुपये दिलेला आहे.
विरांग व्हरायटी कशी वाटते?
विरांग चांगले आहे, पण तिची पत्ती अशी फ्रेश नाही होत.
फ्रेश नाही होत का?
नाही.
अ, मार्केटला विकायला कशी वाटते?
मार्केटला एकदम टॉपमध्ये.
टॉपमध्ये विकते का?
जर दुसरा माल हा समजायचा प पाचशे रुपये विकन तर ती समजायची दीडशे दोनशे शंभरचा फरक पडत एक्स्ट्रा.
हा, एक्स्ट्राच विकते का? जास्तच का?
हां, टिकाऊ माल येतो.
टिकाव माल येतो ना.
अ, आणि कोणत्या सीझनमध्ये चालते विरांग ही व्हरायटी?
हिवाळी व्हरायटी आहे.
हिवाळीवर.
हिवाळी. बरं, बघू शकता मित्रांनो, विरांगचा माल पूर्णपणे कडक असतो.
हम्म, हम्म, हम्म.
विरांगचा माल हा एकदम सुपर कडक आणि शायनिंग असते मालाला, चकाकी हे बघू शकता. कुठला आहे माल?
पिंगळवाडी.
पिंगळवाडी.
पिंगळवाडी का? किती लावले?
आहे ना एकर दोन एकर.
अं, आणि किती निघते?
म्हणजे माझे एकर भर आहे त्याची.
आता पहिला पहिलाच तोडा आहे
दोघांचे आहे का? एक एक एकर?
पहिलाच तोडा.
हा. पन्नास जाळे निघलाय, म्हणजे पासष्ट जाळे.
हा, आणि मागच्या वर्षी असेल तुमची.
हा, दोन
मागच्या वर्षी पण होती.
किती ॲव्हरेज निघतं एकरला?
तीन वर्ष.
एकरला म्हणजे मागच्या वर्षी आम्ही फक्त पंधराशेच बुडं लावली होती, तरी शंभर सव्वाशे झाडे निघायचे.
हा, हो ना.
आवरेज भरपूर, फक्त पत्तीचा प्रॉब्लेम तिचा आहे एवढाच, पत्ती फ्रेश नाही होत अशी गोळा व्हायला.
बर, ठीक ठीक है, धन्यवाद.
चालेल.
सेठ, आज क्या मार्केट चल रहे हैं?
आज का मार्केट सरासरी है साढ़े चार से पाँच.
साढ़े चार सौ तो पाँच साढ़े पाँच सौ तक.
हाँ हाँ, साढ़े पाँच सौ अच्छा माल गया है, एकदम सुपर माल.
सुपर माल.
हाँ, सुपर माल साढ़े पाँच और हल्के माल चार के अंदर गए.
हाँ, ओके.
हाँ, मीडियम माल चार के अंदर.
आणि और वीरांग का माल क्या चल रहा है?
ईरान का माल सब छः रुपए के ऊपर नहीं है.
छः सौ.
हाँ, छः सौ. ईरान का जितना भी है अच्छा माल छः सौ रुपये.
आप कितना माल लेते हो?
मित्रांनो, आजची सरासरी लेवल ही साडेचारशे पासून ते
मैं तो पाँच साढ़े पाँच सौ जाली है.
आ, कौन से मंडी को बेचते हो आप?
साडेपाचशे पर्यंत होती आणि
अपना मुंबई जाता है.
मुंबई.
हाँ.
हायस्ट सहाशे साडेसहाशे पर्यंत व्ही आय पी माल गेलेले आहे.
ओके, ठीक है, धन्यवाद.
विरांग व्हरायटी साडेसहाशेपर्यंत, सहाशेपासून आणि हलक्या क्वालिटीचे माल मीडियम चारशेपासून साडेचारशे पाचशेपर्यंत होते.